सकाळ सकाळच मंडळी पंढरपुरातून आपलं सर्वांचं स्वागत आहे. म्हणजे रात्री रात्री आल्यानंतर मग दर्शन घेतलं. दर्शनाला अक्षरशः हालत खराब झाली आमची. आणि दर्शन घेऊन तर आलो सकाळी सकाळी दर्शन घेऊन एक दोन तास झोपल्यानंतर आता साडेआठ वाजता निघालो आहे आंघोळ करायला, म्हणजे चंद्रभागेवरती. पण माणसं सगळी झोपलीत अजून, म्हणून आम्ही फक्त बुवा आहेत, आत्माराम बुवा आणि आहेत पांचाळ आंबोचे.
पांचाळ.
आम्ही फक्त चौघेजण जाऊन स्नान करून येतोय चंद्रभागेमध्ये जाऊन. पण यांना नेत नाहीत, पण त्याला मोबाईल इथं ठेवून जातो, कारण आम्ही चौघेच असल्यामुळे मोबाईल सांभाळणं मुश्किल आहे. त्यामुळे मोबाईल मंडळी मस्त की चंद्रभागेमध्ये आंघोळ वगैरे करून आले, स्नान चाललंय, सकाळचं स्नान करून आलो आणि आता चाललंय जरा भाजी मार्केटमध्ये, भाजी मंडईमध्ये भाजी आणण्यासाठी. तर चला भाजी बघूया काय काय मिळते, घेऊन येऊया, काय काय करायचं आहे. तांदूळ वगैरे आहेत आणलेले, डाळ आणलेली आहे, तिखट वगैरे काय लागते तर बघूया. बुवा आहेत ते का पुढे चाललेत, आत्माराम बुवा पांचाळ आहेत आणि सोबत हे आमचे मित्र नवीन जोडलेले आहेत यावर्षी वारीला. नाव काय म्हटलं ना?
आनंद सावरटकर,
आनंद सावरटकर. कुठलं गाव?
कडवई. कडवई.
कडवई. अच्छा, कडवई म्हणजे इकडचे कोळेकर दादाच्या तिकडचे. आता अविनाश दादा पण तिकडंच, Gurav, अविनाश Gurav. इकडं हे नवीन माणूस आहेत, पंढरपूरमध्ये पहिल्यांदाच आले, त्याच्यामुळं चला तर आपण जातोय आता भाजीच्या मंडईमध्ये. भाजीचं मार्केट आहे, मोठं मार्केट आहे इथं चांगलं, अगदी देवळाच्या बाजूलाच आहे, जास्त लांब नाही. काय काय बुवा खरेदी करतात ते बघूया चला. हो नमस्कार. हां हो, झाली काय भाजी खरेदी? हां हां खरेदी काय काय केलात? हा मस्त मूड वगैरे सगळे घेतलं ना. चालेल हा चालेल, कांदे बटाटे चालेल. होय चला चला चला. किलो शंभर रुपये. उसळ घेत आहेत, उसळ घेऊया. शंभर रुपये किलो. मग किती घेत आहे? एक किलो बस होईल आपल्याला. काका टॅमॅटो कसं किलो आहे हो? साठ रुपये. वा.
एक किलो घेता ना? हा इथे आहे तो बरं. आणि मागच्या वेळेस पण तुमच्याकडे घेतले होते, इथे घेतले होते. काल सगळे टॅमॅटो टॅमॅटो वगैरे सगळे घेतले, मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण वगैरे सगळे घेतलेलं आहे. बटाटा आणि कांदा घ्यायचा आहे. ते बटाटा आणि कांदा बघतायत. तर मंडळी आमच्या आंबोचा अजून एक ग्रुप आहे, त्यातले सर्व मंडळी पण इथे आहेत मंडळीमध्ये. हो नमस्कार माऊली, बरं काय भाजी मार्केट झालं, घेतला? हो काय काय घेतलात? आताच आम्ही भाजी घेतोय. कुठं राहिलाय? नाव काय पण ठिकाणाचं? हा तर मंडळी भाजीच्या मार्केटमधून आता चाललोय, बघूया किराणा घ्यायचा आहे. भाजी सर्व भाजी घेऊन झाले, कांद्या बटाटे वगैरे सगळे घेऊन झाले. आता जाऊया किराणा मालाच्या दुकानामध्ये, काहीतरी किराणा घेऊया, तेल वगैरे सर्व घ्यावं लागेल. बघूया काय. पत्रावळी घेत आहेत बुवा, चहाचे ग्लास पण घ्यावं लागतील आपल्याला. तर किराणा मालाच्या दुकानात बघूया, तेल वगैरे घेऊया. हीच उत्पाद गल्ली आहे, इथून जवळ समोर गेला तर मग भगवान कृष्ण मंदिर, इथून उत्पाद गल्ली, इथून सरळ गेला की रुक्मिणी मंदिर, इथून डाव्या साईडला आम्ही तिकडे राहतो, कारण लांब नाही राहत, जवळच राहतो मंदिराच्या शेजारीच एकदम. अगदी chandrabhaga पण जवळ आहे आणि मंदिर पण आम्हाला जवळच आहे. पण एक किराणा मालाच बघूया, किराणा घेत आहेत मंडळी. हे दोघे जण त्यांना पाठवलेलं पुढं किराणा वगैरे भाजी घेऊन तुम्ही जावा रूमवर. हे रूम चुकून तिकडं परत रुक्मिणी द्वारच्या तिकडे गेले, तरी परत माघारी आले.
कसं आहे माहिती का, धुंडा महाराजाचा मठ ती समोर जा, त्या समोर आले की वर येते विचारताना.
हां आलात आंघोळ करून? हा केलेली आम्ही आम्ही जरा लवकर जाऊन आलो ना पटापट, कारण हे सर्व आणायचं होतं ना भाजी वगैरे सगळं म्हणून. आंघोळ वगैरे झाली तुम्ही? शुभप्रभात. नाश्ता वगैरे झाला वाटतं तुमचा करून? फराळ फराळ करून झाला? मस्त. उरलेले भाकरीचा तुकडा खातायत. हा दूध आणले फक्त, चहा पावडर वगैरे आहे ना इथं? हा आणि येताना आता जोक झालेला कसा माहिती आहे, दूध राहिलं होतं आणायचं. हा काय हो हो जोक जोक ऐका आता, जोक ऐका पहिला आजचा पहिला दिवसाचा पहिल्या दिवसाचा जोक ऐका. दूध आणायला आम्ही मागे गेलो दोघे जण, सगळं सामान घेतलेलं, भाजी वगैरे सगळं, बटाटा वगैरे सगळं, आणि ह्या दोघांना पाठवलेले तुम्ही जावा रूमवर. आम्ही दूध घेऊन येतो, हे बघतो ते रुक्मिणी द्वारकडे येतात इकडनं घेऊन, हे रूमच चुकलं. हे दोघे जण हे इकडं परत इकडनं येतात, हे दोघे ह्यांना ह्यांना रू रूम लक्षात नाही आली त्यांना. आम्ही म्हटले जावा, हे परत तिकडं गल्ली इकडनं परत मागे येतात, तिकडनं जाऊन.
बोला, काय बोलता?
म्हणजे चहा ठेवलेली आहे आणि इकडं जुगाड चालू आहे बघा. आलं टाकायचं आहे चहामध्ये, पण त्याचा जुगाड कसा चालू आहे तो बघा. आलं कसं ठेचायचं काम चालू आहे. हे अशी जवळजवळ बसू नका, जरा लांब बसा, गॅप सोडा. या पिणार कसे तुम्ही? म्हणजे मस्तपैकी चहा वगैरे झालाय, आता जेवणाच्या तयारीला लागलेत. इथे मगाशी तुम्ही बघितलात ना, आपण बाजारातून आणलेली मटकी, ते मटकीची भाजी करणार आहे. तिकडं डाळ उकडते, तांदूळ ठेवले आहेत आणि गावठी तांदूळ आणलेले आहेत. आणि नवीन माणूस आम्हाला जे जॉईन झाले त्यावेळेस एक नंबर बघा. भाजीसाठी कांदा बिंदा कसा चिरून ठेवला आहे तो बघा, कांदा चिरून झालेला आहे. एक
नको लसूण नाही सोलायची.
काय करतो, मुलं झोपली होती कारण उशीर आलो ना आम्ही दर्शन घेऊन, मुलं झोपली होती, तर त्यांना चालू आहे आता चंद्रभागेत घेऊन आंघोळीला. चला आपण जाऊया मुलांसोबत चंद्रभागेत. तर मंडळी सकाळी आम्ही लवकर आलो होतो, त्यामुळं मोबाईल नव्हता घेऊन आलो. तर आता मंडळी बघा चंद्रभागेचं दर्शन घ्या. पाणी पण एकदम मस्त आहे चंद्रभागेला यावेळेस, जबरदस्त पाणी आहे, मस्त वाटते, जबरदस्त चांगलं सांगते. तर मंडळी मस्त दो आहे, तिघेजण चाललेत आता आंघोळीला. हे तुला पोहता येतं सर्वेश? पोहता येतं नाही? वीर ह्याला घेऊन जा इथं आणि जास्त लांब जाऊ नका. हे आंघोळीला नाही पाणी भेटत घरी, इकडे चंद्रभागेत आंघोळ करायचं असतं. हे बघ लोक एवढी चंद्रभागेत करतात आंघोळ बघ. वीर मार बघा डुबकी, इकडे बघा माझ्याकडे जरा. हा मारा बाबा, थंड आहे ना? हा जय मार आणि भिजव. जयनी डुबकी मारलेली आहे. वीर मार अशी, हा एकदा मार. तो मारला ना त्यानं, बघितलास? माझ्या पुढे ये, घाबरू नकोस, ये माझ्या पुढे. हा असं.
म्हणजे गाय पण आले बघा, म्हणजे ते गाय पण आले पाणी प्यायला. आणि त्याचं ते वासरू पण आहे बघा इथे, छोटंसं वासरू आहे पिल्लू. हे बघा वासरू. ए आमा वीर वीर आमा बघ, ती बघ छोटी आमा, हे बघ, ती बघ कशी मस्त दिसते.
ही कसली बोट आहे सायदे? हो चालते.
जरा भिजवायलाच पाहिजे.
म्हणजे गाय बघा, हे पोरगे कपडे बदलतात अगदी तिथं झाले. पापा तिथं उभं राहा गायच्या इथे जवळ फोटो काढतो. हा इकडे बघ, हात नको लावू. बघूया जय, वीर हात काढू घ्या. बघूया बघूया मयूर इकडे बघ. सॉरी बघूया रे, मस्त. बघूया इकडे, इथं उभा राहा असा. हा थांब, हा कमरेवर हात ठेवा, थांबा. हा झालं जेवण वगैरे बनवून झालं वाटतं.
एक नंबर.
हा भारी. पर पर हे कसे वाटतायत पोरे, कसे वाटतायत बघा. हा मस्त विठ्ठलासारखे वाटतात ना, मग एक नंबर वाटत.
उद्या मी अक्कलकोटला चालू.
तर म्हणजे दुपारचं जेवणाची वेळ झाली, पहिलं मुलांना जेवायला वाढतायत.
देणार देणार परत डबल झालं.
नाही मग मागणार नाही कोण ते.
आणि मागायचा मी ए भाजी डाळ बाबू मीठ बीठ हवंय.